नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा तुमचं sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आता अंकगणितीय श्रेणीमध्ये आपण संख्या मालिका दिली असता <clears throat> एखादं गणित सोडवणं सहज शक्य आहे, पण तुम्हाला संख्या मालिकाच दिली नाही, क्रमिकाच दिली नाही, अंकगणितीय श्रेणीत दिली नाही, पण ती शब्दाच्या रूपात दिली तर ती कशी सोडवायची हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, यामध्ये पहिल्या गणितामध्ये आपण काय केलेलं आहे, अट एक, मग ती अट आपल्याला कशाच्या रूपात मांडायची, संख्या मालिकेच्या रूपात. त्या शब्दामध्ये कोणती अट दडलेली आहे ती अट बाहेर काढून ती संख्या मालिकेमध्ये रूपांतरित करायची आणि नंतर तुमचं पहिलं पद, साधारण फरक, शेवटचं पद, टी एन वगैरे असं काय जे आहे का ते मांडून आपल्याला ते ते प्राप्त करायचे. मग या गणितामध्ये काय आहे, या गणितामध्ये आहे पाच ने भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती. मग पाच ने भाग जाणारी एक अंकी एका, दोन अंकी एका, तीन अंकी एक, मग कोणती संख्या आहे ती. मग पाच ने भाग जाणारी आपल्याला इथं दोन आहेत बघा, पहिली संख्या आणि शेवटची संख्या या गोष्टीचा विचार करायचा. मग पाच न भाग जाणारी पहिली संख्या कोणती ती शोधायची अगोदर. मग पाच न भाग जाणारी येथे शंभर आहे बघ, पाच न भाग जाणारी पहिली संख्या शंभर. मग आता पाच न भाग जाणारी दुसरी संख्या एकशे पाच, तिसरी एकशे दहा, चौथी, असे करीत करीत कुठपर्यंत आणायचं, शेवटपर्यंत. मग शेवटची पाच न भाग जाणारी शेवटची तीन अंकी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. आता नऊशे नव्याण्णव ला पाच न भाग जाते का, नाही, नऊशे पंच्याण्णव. ओके, आता ही झाली बघा क्रमिका तयार, अंकगणितीय श्रेणी तयार झाली. आता या तयार झाल्या या अंकगणितीय श्रेणीतून आपल्याला ए बाहेर काढायचे, डी बाहेर काढायचे, काय काय आहे इथं दिलेलं ते बाहेर काढ. काय काय दिलेलं आहे, मग काय दिलेलं आहे बघा, काय दिलेलं आहे इथं, ए दिलेलं आहे शंभर, डी दिलेलं आहे, मी सांगितलेलं आहे पुढच्या पदातून मागचं पद वजा, म्हणजे एकशे पाच मधून दहा वजा शंभर वजा केली की पाच राहिली. आता शेवटच्या पदाला आपण काय म्हणतो, टी एन म्हणतो. आणि आपल्याला काय काढायचंय, एन काढायचं. काय काढायचंय बघा, ज्या विद्यार्थ्यांना हे घटक क्रमिकेमधून बाहेर काढता येतात त्या विद्यार्थ्याला हे गणित येऊ शकतात. मग <clears throat> आता टी एन दिलेले म्हणजे सूत्र कशाचं वापरायचं, टी एनचं. आपल्याला संख्या काढायच्यात ना किती आहेत, म्हणजे नंबर ऑफ संख्या काढायच्यात, नंबर काढायच्यात. मग आपण टी एनचं सूत्र वापरणार. मग सूत्र काय आहे? टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंसाला गुणिले डी. तर मग टी एन किती आपलं दिलेले, किती? नऊशे पंच्याण्णव बरोबर ए आहे शंभर अधिक एन काढायचंय. कालच आपण असं एक गणित पाहिले, नऊशे पंच्याण्णव बरोबर शंभर अधिक. मग आता इथं काय करणार आपण? पाच न कंसाला गुणणार, मग कंसातल्या प्रत्येक घटकाला गुणणार. मग पाच न एन ला गुणलं पाच एन वजा पाच न एक ला गुणलं पाच. आता बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी काय करतात गडबडीमध्ये पाच एन आणि पाचचीच क्रिया करतात. पाच एन वजा पाच म्हणजे शून्य. तसं नाही. आता या ठिकाणी ह्या दोन्हींची क्रिया होणार. ह्या नैसर्गिक संख्या आहेत ना, सजातीय पद आहेत, हे विजातीय, बरोबर. मग आता नऊशे पंच्याण्णव बरोबर शंभर मधून पाच गेले पंच्याण्णव अधिक पाच एन, तर पंच्याण्णव पण ह्याच्यात प्लस होत नाही. बऱ्याच वेळेस काय होतंय, पंच्याण्णव अधिक पाच एन म्हणजे शंभर एन. तसं नाही, हे पंच्याण्णव धन आहेत, इकडल्या बाजूला गेले ऋण झाले, म्हणजे नऊशे पंच्याण्णव वजा पंच्याण्णव बरोबर पाच एन. ओके, मग हे पाच एन ला गुणाकारात आहे, तिकडे आल्या भागाकारात, म्हणजे यांची वजाबाकी होती नऊशे आणि भागिले पाच बरोबर काय राहिलं एन. आता इथं डिवायडेशन होणार, मग फाईव्ह वन जा फाईव्ह, किती राहिले आपले शिल्लक? चार राहिले, चाळीस झाले, पंचाट चाळीस, पाच शून्य शून्य बरोबर एन. म्हणजे या ठिकाणी एनची किंमत किती आली? एकशे ऐंशी. मग एकशे ऐंशी आली म्हणून पाच न भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती येतात? एकशे ऐंशी. म्हणून तिथे लिहायचं म्हणून पाच ने भाग जाणाऱ्या एकशे ऐंशी तीन अंकी संख्या आहेत, संख्या आहेत. ओके, अशा प्रकारे बघा विद्यार्थी मित्रांनो, काय गणितात हे अवघड आहे? काहीच नाही. एकदा शाब्दिक गणित लक्षात घ्यायचं, त्याच्यात कोणती अट दडलेली आहे आणि ती अट आपण संख्येच्या माध्यमातून अशी मांडायची. So simple. आता दुसरं पण गणित सेम त्याच फॅक्टरवर आहे, त्याच धर्तीवर आहे, ते पण तुम्हाला सोपं जाणार शंभर टक्के. तीन न भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या. मग तीन न भाग जाणारी पहिली दोन अंकी संख्या कोणती आहे? दोन अंकी संख्येची सुरुवात कुठून व्हायली? दहा पासून. दहाला जाते का? नाही. अकराला जाते का? नाही. बाराला? होय. मग पहिली संख्या कोणती? बारा, तेरा, मेरा, बारा.
बारा, दुसरी पंधरा, तिसरी अठरा, तीनचाच पाडा म्हणा ना, एकवीस, डॅश डॅश डॅश. आता शेवटची दोन अंकी संख्या आहे नव्याण्णव आहे का नाही? मग तिथून पुढं तीन अंकी सुरू होतात. मग नव्याण्णवला तीन भाग जाते का? शंभर टक्के नव्याण्णवला जाते ना तीन भाग, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ. म्हणजे या ठिकाणी नव्याण्णवला तीन भाग गेला म्हणजे काय झालं? काय झालं? संख्या मालिका तयार झाली. आता आपल्याला काय करायचंय? पहिलं पद साधारण फरक, शेवटचं पद आणि एन काढायचं या ठिकाणी. म्हणून पहिलं पद काय येणार इथं? बारा. साधारण फरक किती येणार? तीन. मग शेवटचं पद आहे टी एन किती? नव्याण्णव. आणि काय काढायचंय? एन काढायचं. हे लक्षात घ्यायचं, बाकी काहीच नाही दुसरं. मग आता पुढे काय करायचं? सूत्र वापरणार, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंसाला गुणिले डी. मग टी एन चा व्हॅल्यू किती आहे? नव्याण्णव. ए किती आहे? बारा. अधिक एन काढायचंय आणि डी किती आहे? तीन. पहिल्या गणितासारखंच, काहीच अवघड नाही, तुमच्या डोक्यात फिटच. आणि हमखास परीक्षेला असे गणित असतात बघा, तीन गुणांना असतात, दोन गुणांना असतात. मग नव्याण्णव बरोबर बारा अधिक मग तीन एन गुणलं तीन एन, तीन न पुन्हा ऋण एकला गुणलं ऋण तीन. मग ह्या दोन्हीची क्रिया होणार. नव्याण्णव बरोबर बारातून तीन गेले नऊ अधिक तीन एन, नऊ धन आहे तिकडं आल्यावर ऋण म्हणजे नव्वद बरोबर तीन एन, म्हणून नव्वद भागिले तीन बरोबर एन. क्रिया कशी व्हायली ती कळाली का? काही अवघड नाही. तीन न जर नव्वदला आपण भाग दिला तर कितचा भाग बसतो? तीन त्रिक नऊ, तीन शून्य शून्य, म्हणजे यांची किंमत किती आली? तीस. तीस आली, तीस. म्हणजे तीन न भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती येतात? तीस आहेत. म्हणून इथे लिहायचं, म्हणून तीन ने भाग जाणाऱ्या तीस दोन अंकी संख्या आहेत, संख्या आहेत. ओके. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला शाब्दिक उदाहरणावर क्रमिका तयार करणे आणि दिलेल्या क्रमिकेवरून आपलं उत्तर शोधणे अतिशय सोप्या पद्धतीने आपण sope ganit या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत गणित आणत आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दिलेले व्हिडिओ पाहून तुमच्या वहीमध्ये नोट्स काढा, त्याचा स्क्रीनशॉट काढून पुन्हा त्याचा विचार करा आणि गणितात कोणतीही अडचण असू द्या, कोणत्याही चॅप्टरची, तुम्ही मला ती चॅप्टरची अडचण सांगा तुमच्या कमेंटमध्ये की बॉस सर हा हा पार्ट घ्या तुम्ही, मी तो पार्ट पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला तुमचा घेईल. ओके, तर मग अभ्यास करा. ठीक आहे.